मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची क्रूरपणे हत्या करणाऱ्या सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी. त्याचबरोबर या हत्येचा मुख्य सूत्रधार ठरलेला वाल्मिक कराड यांच्याकडील संपूर्ण संपत्ती जप्त करण्यात यावी. या प्रमुख मागणीसाठी पाथर्डी तालुक्यातील करंजी येथे शुक्रवारी कडकडीत बंद पाळून हत्येच्या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. या बंदमध्ये सर्व छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांसह सर्वच राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी सहभाग घेऊन या बंदला पाठिंबा दिलाय. संतोष देशमुख यांच्या हत्येचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर जनसामान्यांमधून देखील मोठा संताप व्यक्त केला जात असून मानवतेला लाजवणारी ही घटना असून या सर्व हैवानांना कठोरात कठोर शिक्षा करावी अशी देखील मागणी बंदच्या दरम्यान करण्यात आली आहे. दिवसभर सर्व व्यावसायिकांनी आपले व्यवहार पूर्णपणे बंद ठेवल्याने प्रवाशांची मात्र या बंदमुळे मोठी गैरसोय झाली आहे. ST बस, खाजगी वाहतूक आणि ये जा करणारे प्रवाशांमुळे मोठ्या वर्दळीचा बस थांबा म्हणून करंजी बस स्टॉपची ओळख आहे. कारण की या ठिकाणी 24 तास हॉटेल सुरू असतात. मात्र शुक्रवारी कडकडीत बंदमुळे उन्हाळ्याच्या दिवसात पाण्याची बाटली देखील प्रवाशांना मिळाली नाही.
मस्साजोग या ठिकाणी स्वर्गीय सरपंच संतोषजी देशमुख यांची जी निर्घृण हत्या झाली आणि माणुसकीला काळीमा फासणार ही घटना अतिशय निष्ठुरपणे, निर्घृणपणे ही हत्या करण्यात आली. सर्व सोशल मीडियावरती या हत्येचे फोटो व्हायरल झाल्यानंतर संपूर्ण Maharashtra मध्ये एक तीव्र अशी नाराजीची, असंतोषाची लाट उसळलेली आहे. या ठिकाणी हा गुन्हा करणारे जे आरोपी आहेत आणि त्यांना पाठीशी घालणारी जी मंडळी आहे या सर्वांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. यासाठी सर्व करंजी ग्रामस्थांना उत्स्फूर्तपणे आज करंजी गाव बंद ठेवून या घटनेचा निषेध केलेला आहे. या ठिकाणी हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालणार आहे. लवकरात लवकर या आरोपींना कायद्यामध्ये सगळ्यात जास्त कठोर जी शिक्षा असेल, फाशीची शिक्षा, त्याही पेक्षा जर आणखी काही कडक शिक्षा असेल तर ती या आरोपींना दिली गेली पाहिजे आणि यापुढे अशा पद्धतीचं कृत्य करण्याचं धारिष्ट्य कोणत्याही आरोपीचं होऊ नये. आणि म्हणून या सगळ्या निंदनीय आणि माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेचा निषेध करण्यासाठी आज करंजी गाव बंद ठेवून या सर्व देशमुख कुटुंबियाच्या दुःखामध्ये हे गाव सहभागी आहे आणि या कुटुंबाला लवकरात लवकर न्याय मिळावा, शासनाला याची तीव्रता ध्यानात येण्यासाठी आज पाथर्डी देखील बंद आहे, करंजी देखील बंद आहे आणि म्हणून सर्व ग्रामस्थांनी या घटनेचा तीव्र असा निषेध केलेला आहे.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीने निर्घृण हत्या करण्यात आली त्या घटनेचा करंजीकरांच्या वतीने या ठिकाणी बंद पाळून निषेध करण्यात येत आहे. जे कोणी आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर फाशी शिक्षा द्यावी व त्यांच्या संपत्तीवर सरकारने ताबा घ्यावा अशी करंजी ग्रामस्थांच्या वतीने मी सरकारला विनंती करतो. तसेच जो फरार आरोपी आहे त्याला सुद्धा लवकरात लवकर अटक व्हावी ही सुद्धा सरकारला विनंती आहे.
करंजी या ठिकाणी बंद पाळण्यात आला आहे. मस्साजोगचे सरपंच आमचे बंधू संतोषजी देशमुख यांची जे निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे त्याच्या निषेधार्थ आज करंजी गाव बंद ठेवून संपूर्ण गावाने या घटनेचा निषेध केलेला आहे. या घटनेतील जो आरोपी फरार आहे सुदर्शन घुले म्हणून, त्याला तातडीने सरकारने अटक करावे. कृष्ण आंधळे हा जो आरोपी आहे त्याला सरकारने तातडीने अटक करावे व वाल्मिक कराड याची जी संपत्ती आहे ती सीलबंद करावे अशी मागणी आम्ही करंजी ग्रामस्थाच्या वतीने करतो व या घटनेचा जाहीर निषेध.
तर यांना सारे पुरावे यांच्याकडे आज उपलब्ध आहेत. मग यांना उशीर कशासाठी करता? यांना भर चौकात यांना फाशी द्या, तरच आम्ही शांत राहू, नाही तर आम्ही इथं करंजी हवे हा येणाऱ्या 10 तारखेला बंद पाडू असा इशारा सरकारला देतो. आणि ह्या क्रूर हत्या करणाऱ्याला तांबभर पाणीही पाजलं नाही पाहिजे, आमची अशी इच्छा आहे. त्या पाणी
प्रतिनिधी मयूर मुखेकर, करंजी.